Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पारेगाव हे राजकीयदृष्ट्या संवेदनशील गाव म्हणून ओळखले जाते. युवा नेते वैभवदादा पाटील युवा मंचच्या वतीने मतदारसंघातील अनेक गावांना मोफत महाआरोग्य शिबिर व औषध वाटप कार्यक्रम सुरू आहे. पारेगावातील या महाआरोग्य शिबिरास प्रचंड प्रतिसाद लाभला. आजपर्यंत झालेल्या शिबिरापेक्षा पारे येथील महाआरोग्य शिबिरास 587 रुग्णांची तपासणी झाली. अनेकांना मोफत औषधे देऊन पुढील उपचार वैभवदादा युवा मंचच्या वतीने मोफत करण्यात येणार आहेत. यावेळी माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांनी हा राजकारण विरहित कार्यक्रम असून या उपक्रमाद्वारे समाजातील अनेक गरीब सर्वसामान्य नागरिकांना की जे पैशाअभावी आजार असूनही उपचार करू शकत नाहीत त्यांना मोठा फायदा होणार आहे. युवा नेते वैभव पाटील यांनी मतदारसंघातील अनेक गावांमध्ये या शिबिराद्वारे सर्वसामान्यांना मदत पोहोचवली आहे. पारे गावातील पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगले नियोजन केले होते. अनेक पुरुष व महिला यावेळी उपस्थित होत्या. यावेळी बोलताना माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील म्हणाले, सरकारी योजना या कुणीही आणतं आणि त्या येतच असतात, पण आम्ही वैभव पाटील युवा मंचच्या वतीने स्वतः जातीने आरोग्य शिबिरे घेऊन सर्वसामान्यांची काळजी घेत आहोत. या शिबिरासाठी Shri Siddhivinayak hospital and ICU Bhivghat यांनी सहकार्य केले. महाआरोग्य शिबिरामध्ये अनेक नागरिकांनी भाग घेतला असून शिबिर यशस्वी आयोजित करून पारे गावातील पाटील गटानेही आपण युवा नेते वैभवदादा पाटील यांच्या पाठीशी ताकदीने असल्याचे दाखवून दिले. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आपण महाआरोग्य शिबिर आयोजित करतोय. त्याच पद्धतीनं आज आपल्या पारे गावामध्ये शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याचं उद्घाटन आपण या ठिकाणी आज करतोय. तो उद्घाटन झाला असं मी जाहीर करतो.
आपल्याला माहिती असलं पाहिजे, राजकारणामध्ये काम करत असताना शासकीय योजना आणि शासकीय निधीतून अनेक कामं होत असतात, ते विकासाची प्रक्रिया सातत्यानं चालू राहते. पण आपण समाजामध्ये काम करत असताना ज्या समाजातनं आपण येतो त्या समाजाचं देणं या निमित्तानं काहीतरी उतराई करण्यासाठी म्हणून आपण ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला फक्त सरकारी योजनाच नाही तर आपल्याकडे जे जे साधन सामुग्री आहे त्याचा यथायोग्य वापर करून लोकांचं जीवनमान उंचवण्यासाठी आपण काय करू शकतो का या ध्येयाने प्रेरित होऊन वैभवदादा युवा मंचने आतापर्यंत अनेक क्षेत्रामध्ये अनेक विविध प्रकारची कामं उभा करण्याचा प्रयत्न केला. त्यातलाच एक भाग म्हणून या आरोग्य शिबिराकडे आपण पाहतो. सिनर्जी हॉस्पिटल miraj आणि आमचे सिद्धिविनायक हॉस्पिटल भिवघाट यांच्या वतीने आपण आज या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित करतोय. या शिबिरामध्ये आपल्याला माहिती असलं पाहिजे की उगीच राजकारण म्हणून आम्ही शिबिर आयोजित करत नाही, परंतु समाजामधल्या आरोग्याच्या आवश्यकता असणाऱ्या सर्व घटकांना या सुविधा प्राप्त व्हाव्यात या उद्देशानं फक्त तपासणी करून थांबायचं नाही, तर त्यांना त्यानिमित्तानं त्या आजारावरती औषधी मिळालं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी त्याच्या पुढे जाऊन काही ऑपरेशन करायचं असेल तर त्याची सुद्धा आपल्याला व्यवस्था करता आली पाहिजे. आणि फक्त सामान्य रोग नाही, अगदी कॅन्सर असेल, मोतीबिंदू असेल, तुमचं काय गर्भाशयाचे विकार असतील, सामान्य रोगांच्या बरोबर अशा काय असाध्य रोगांना सुद्धा आपण या निमित्तानं औषधोपचार करण्याची भूमिका घेतो. त्या त्या शिबिरामध्ये जे जे लाभार्थी असतात त्यांना याचा फायदा होतोच होतो, परंतु ज्याची परिस्थिती नाही अशा लोकांचं सुद्धा ऑपरेशन असेल किंवा इतर काही अतिरिक्त तपासण्या आणि उपचार असतील हे सुद्धा आपण मोफत करून देतो, त्याचा पाठपुरावा करतो आणि त्या लोकांना त्यातून या ठिकाणी दिलासा मिळाला पाहिजे ही भूमिका आपण घेतो. आपल्याला माहितीसाठी सांगेल, गेल्या 15-3 आठवड्यामध्ये आम्ही मोही, चिखलकोटन, वाळूज, करंजे, आज पाऱ्याला आणि 2-3 दिवसानंतर पळशीला आपण महाआरोग्य शिबिर घेतोय. त्याचबरोबर आटपाडी तालुक्यामध्ये काही ठिकाणी आपली शिबिरं घेतली. प्रत्येक ठिकाणी त्या त्या रुग्णांच्याकडून प्रचंड प्रतिसाद आपल्याला मिळाला. त्यांच्या विश्वासाला पात्र राहून त्या लोकांना या निमित्तानं या रोगावरती उपचार करण्याची या निमित्तानं आम्ही सगळे प्रयत्न करतोय. हे सगळे करत असताना राजकारण हा भाग थोडासा बाजूला ठेवूया, परंतु आम्ही राजकारणामध्ये काम करताना सुद्धा एक ध्येय ठेवून काम करतो. एखाद्याने मगाशी सांगितलेल्या पद्धतीने एखाद्या सरकारी योजनेचं एखादं काम इथं आलं म्हणजे फार मोठं काही फुशारकी मारायचं कारण नाही. आपल्याला ज्या समाजामध्ये आपण काम करतो त्या समाजाची सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला प्रगती करता येते का, हा आमच्या दृष्टीने विषय महत्वाचा असतो. ते क्षेत्र कोणते असू दे, सामाजिक क्षेत्र असू दे, आर्थिक क्षेत्र असू दे, क्रीडा क्षेत्र असू दे, सांस्कृतिक क्षेत्र असू दे किंवा वैद्यकीय क्षेत्र असू दे, सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला काम करता आलं पाहिजे.
आता प्रस्तावामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे ज्या काही आपण संस्थाच्या माध्यमातून या परिसरामध्ये काय आपण जाळं उभा केलेलं आहे, या माध्यमातून हजारो लोकांना आपण रोजगार प्राप्त करून दिला आणि दिला, आर्थिक स्तर उंचवण्याचा आपण प्रयत्न केलाच केला, पण याही बरोबर नानाविध संधी जी आपल्या तालुक्यामध्ये कधीच आपण पाहिल्या नाही त्या संधी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केला. अनेक बाबी सांगता येतील, आज काही प्रचाराची सभा नाही, परंतु मला असं वाटतं नेहमी की सातत्यानं आपण काम करत राहावं, लोकांच्या मध्ये जावं आणि ज्याची साधन सामुग्री आपल्याला उपलब्ध होते त्याचा अधिकचा उपयोग त्या सर्व लोकांना व्हावा हा आमचा प्रयत्न राहील. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करतो. आपल्याला आश्चर्य वाटेल, दरवर्षी जवळजवळ 1,500 ते 2,000 बाटल्या रक्त आपण गोळा करतो दरवर्षी, आणि त्याचा उपयोग आवश्यक असणाऱ्या सर्व रक्तपेढ्यांना आपण ते रक्त देण्याचा प्रयत्न करतो. हृदयाचे ऑपरेशन्स असतील, कुणाचे किडनीचे ऑपरेशन्स असतील किंवा इतर कोणत्याही गोष्टीचे ऑपरेशन असेल, त्या त्या हॉस्पिटलची संधान बांधून त्या त्या लोकांना त्या त्या पद्धतीने योग्य मदत करण्याचं काम आपण सातत्यानं करत राहिलो. हे सगळं करत असताना आमची ते वेगळी काय अपेक्षा नाही, जे आपल्याला लोकांच्या मधून मिळालं ते लोकांच्यासाठी उपयोगात आणावं, या फक्त या सेवाभावी संस्थेचा आपण सेवाभावी उद्देशाने या सगळ्या गोष्टी करत राहतो. आज सुद्धा या ठिकाणी तुम्ही जे कोण पेशंट येतील, दिवसभर इथं डॉक्टर लोक थांबणार आहेत, <clears throat> आपली तपासणी करतील, ज्या गोष्टीवरती औषधोपचार इथं शक्य आहे ते औषधोपचार इथंच करतील, ज्यांच्या बाबतीमध्ये अधिकची तपासणी करणं गरजेचं आहे त्याही तपासणीसाठी आपल्याला योग्य पद्धतीचं मार्गदर्शन करतील, ज्या कोणाला ऑपरेशन करायची आवश्यकता असेल त्यांचा आपण लिस्ट तयार करतो आणि योग्य वेळेला तुम्हाला आम्ही संपर्क करून त्या त्या ऑपरेशन. गराई बांधवांचं गाव जवळजवळ 50% आपले गराई बांधव दक्षिण भारतामध्ये राहतात. आपल्याला केरळची उपचार पद्धती अनेक लोकांना आवश्यकता असते, त्याच्यापासून चांगल्या प्रकारचा आपल्याला आराम मिळतो, परंतु एवढ्या लांब जाऊन केरळची उपचार पद्धती आपल्याला करता येत नाही, आपण करू शकत नाही, त्या किंवा अर्थकारण त्याच्यामध्ये जुळत नाही. एवढ्या एकमेव कारणासाठी अनेक लोक यापासून वंचित राहतात. वैभवदादा निर्णय घेतला की केरळची उपचार पद्धती आयुर्वेदातली आपल्या विट्यासारख्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून देता आली पाहिजे. आम्ही वैद्यरत्न संस्थेशी संपर्क केला, त्यांच्याबरोबर आपण टायअप केलं आणि केरळमध्ये असणारी वैद्यरत्नम संस्था त्यांच्यावर टायअप करून इथं विट्यामध्ये आपण आज सुरू केलेली आहे. 7-8 महिने होऊन गेले. आम्ही त्याची कधी जाहिरात नाही केली. माणसाने यावं, उपचार घ्यावे, त्याचा रिझल्ट त्यांनी तपासावा आणि माउथ टू माउथ तुमची त्याची पब्लिसिटी व्हावी. आणि मला सांगायला आनंद वाटतो, सातत्याने ते हॉस्पिटल एंगेज आहे. अपॉइंटमेंट घेऊन आपल्याला तिथं उपचार घ्यावे लागतात. आज अतिशय कमी दरामध्ये परंतु अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा या निमित्तानं आपण आयुर्वेदामध्ये या निमित्तानं आपण देऊ शकतो. मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे, फक्त एखाद्या क्षेत्रामध्ये नाही, सर्व क्षेत्रामध्ये, अगदी तुमच्या वैचारिक क्षेत्रामध्ये सुद्धा विचाराचं सुद्धा राजकारण करता आपल्याला आलं पाहिजे. या भूमिकेतून आपण नेहमी काम करत असतो. अनेक वेळेला आपण चिमूबाई म्हणतो की भाऊ तुम्ही सरळ आहे, तुमचे कार्यकर्ते सरळ आहेत. हे सुद्धा एक वैचारिक स्तर उंचवण्याचं काम असतं. सत्ता मिळाली, सत्ता असणे म्हणून कोणत्याही पद्धतीचं उन्माद, कोणत्याही अयोग्य गोष्टीचे समर्थन, गैरप्रकाराला या ठिकाणी या निमित्तानं पाठिंबा असल्या गोष्टी नेत्यांनी न करता सद्विवेक, सद्विचार, चांगल्याला चांगलं म्हणणं आणि त्या ठिकाणी दुष्कृत्याचं दमन करणं ही भूमिका जर आपल्याला ठेवता आली तर त्या निमित्तानं समाजाच्या मधला वैचारिक स्तर सुद्धा अतिशय चांगला उंचावतो. तिथे गेल्या 10 वर्षामध्ये 2004 ते 14 आपण प्रतिनिधित्व करत असताना तुम्ही अनुभवले. आता तुम्हाला त्याच्याबरोबर उलट दिसेल. या गोष्टीचं दमन झालं पाहिजे. हे वैचारिक प्रगल्भता त्या त्या माणसाकडे असली पाहिजे आणि त्या पद्धतीने समाजकारण आपल्याला उभा करता आलं पाहिजे. ही भूमिका ठेवून वैभवदादा विचार मंचच्या वतीने, युवा शक्तीच्या वतीने आपण काम करत राहिलो. तुम्हाला मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, निवडणुकीच्या प्रचाराला आपण सांगू, परंतु या निमित्तानं तुम्हाला या ज्या सेवा मी उपलब्ध करतोय या सगळ्या सेवेचा लाभ विनामूल्य, मोफत आणि प्रामाणिकपणाने आम्ही करतो. त्याचा तुम्ही लाभ घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या तर आमचे संपर्क साधा, आमचे सगळे सन्मान्य मंडळी आहेत, या सगळ्या लोकांचे संपर्क साधा आणि तुम्हाला सर्वांनाच <clears throat> निरामय जीवन जगता यावं या भूमिकेतून आपण काम करतोय. त्या भूमिकेचे फलित म्हणून या महाआरोग्य शिबिराचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा अशा प्रकारची या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतोय आणि परमेश्वराने आपल्या सगळ्यांना निरामय आरोग्य द्यावं. शेवटी आता डॉक्टरकडे जायचं म्हटलं की काय परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, किती पैसे लागतात हे तुम्हाला माहिती आहे. ते सगळे उपचार आपण या निमित्ताने या ठिकाणी मोफत करतो औषधासह. मी आमच्या डॉक्टर मंडळींना सुद्धा या निमित्ताने धन्यवाद देतो की हे सुद्धा मंडळी आपला व्यवसाय सांभाळता सांभाळता या सगळ्या गोष्टी सेवाभावी पद्धतीने करतात. त्यातून माणुसकी आहे आणि या निमित्तानं तुम्हाला सर्वांना कोणत्या समाजामध्ये असणाऱ्या वावरतो त्या समाजातल्या लोकांना दिलासा देण्याची भूमिका, या सगळ्या गोष्टीचा आपण सारासार विचार करून या पंचक्रोशीतील लोक सगळे गाव परिसरातून प्रमुख प्रमुख आपण लोक आलेले आहात. अजूनही सुद्धा आपल्याला दिवसभर इथं आहोत आपण. तुमच्या गावामध्ये जाऊन आणि काही समजा काही काय पेशंट असले किंवा त्यांना आपण या निमित्ताने या ठिकाणी आणून जर त्यांच्यावर उपचार करू शकलो तर त्यांना त्याचा अधिक अधिक चांगल्या पद्धतीने लाभ देता येईल असं मी या निमित्तानं आपल्याला विनंती करतोय. थोड्या वेळामध्ये आपण सर्वजण आलात, आणि हे शिबिर चांगल्या पद्धतीने यशस्वी व्हावे याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो, या सगळ्या लोकांनाही धन्यवाद देतो. आमच्या डॉक्टर मंडळींना या निमित्तानं त्यांचं विशेष कौतुक करेन की आतापर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही शिबिर आयोजित करत आलात. परवा कर्जाला तर फार मोठं शिबिर आपण घेतलं. किती पेशंट झाले तिकडे? 350 पेशंट लोकांचे जर आले. त्याची सगळी सुद्धा पुढची कारवाई आम्ही सगळी सातत्याने करत राहतो. त्याची एक यंत्रणा आपण या ठिकाणी उभा केलेली आहे आणि त्यातून तुमच्यासुद्धा लोकांना पुढची काय असेल ती गोष्टी सगळ्या करण्याचा आम्ही या ठिकाणी कटिबद्ध आहोत. तुम्ही सर्वांना पुन्हा या ठिकाणी लाभ घ्यावा अशा प्रकारची पुन्हा कळकळीची विनंती करतो. वैभव दादा येणार होते उद्घाटनाला, परंतु जरा दुसऱ्या कामानिमित्त गेले. 1-1.5 वाजेपर्यंत दादा इथे येतील, आपल्या सर्वांना पुन्हा त्यांची हितगुज या ठिकाणी आपल्याला करतील. तरी परंतु आज या शिबिराच्या निमित्तानं तुम्ही मला बोलवलं, उद्घाटन झालं आणि या निमित्तानं महिला सगळ्या बऱ्याच संख्येनं आल्या. शेवटी आता 2028ला महिलांना तर आरक्षण मिळायचं 50%, आमदार सुद्धा महिला आरक्षणातनं व्हायला काय हरकत नाही, इथपर्यंतची परिस्थिती आत्तापासून तयारी करा एवढंच या निमित्तानं तुम्हाला सांगतो. आणि या शिबिराचं उद्घाटन झालं असं या निमित्तानं जाहीर करतो. तुम्हा सर्वांना या निमित्तानं शुभेच्छा आणि सदिच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.